आदित्य डेरे जी पब्लिक थोरे आता बॉल गेला त्याच्यात आता काय करायचं का तू काढ ना काढ अरे अरे काढ ना काढ अरे <laughs> <दादा>। <laughs> अरे पुढे गेला अरे समोर गेला आता चला त्या साईडनी त्या साईड ने त्या साईडने शौर्य बॉल घे ना बॉल घे ना काही नाही घेऊ बॉल घेऊन काय तर अरे घे ना चल चल घ्या

नालीतलं तो नाली तुलाच काढायला लागेल परत तूच काढशील परत मग मग नको टाकू शी शोरेच्या गंदे झाले कुठे हात बघू असे हात दाखव पाणी प्यायचं चल आपण खाली जाऊ पाणी पिऊन येऊ जय पाणी लेके आव ना जय तू म्हण चल मग चल। खाली चल नाही आता खालीच जायचं आहे आपल्याला चल बॉल घे